बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
Sur Sapata ही पुन्हा एकदा माझ्या करिअरमधली एक अत्यंत वेगळी आणि अत्यंत महत्त्वाची फिल्म. याच्यामध्ये मी एक अण्णा नावाचा कॅरेक्टर करतो आहे. हा अण्णा कबड्डीचा कोच आहे या मुलांचा. हे 7 जण या चित्रपटाचे हिरो आहेत आणि कबड्डीने यांना झपाटलेलं आहे आणि त्यांना एक करेक्ट मार्गदर्शन करणारा एक माणूस मिळतो, तो अण्णाच्या निमित्ताने मिळतो. खूप सुंदर व्यक्तिरेखा मुळात स्क्रिप्टमध्ये लिहिलेली आहे आणि एक अस्सल मातीतली व्यक्तिरेखा, एक अस्सल खरीखुरी वाटावी अशी व्यक्तिरेखा या निमित्ताने मला करायला मिळालेली आहे. यापूर्वी मी येलो चित्रपटामध्ये कोच केलेला आहे, पण तो कोच आणि हा कोच याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. तो संपूर्ण कॉम्पिटेटिव्ह ट्रेनिंग देणारा एक पॅशनेट अर्बन शहरी असा कोच होता, तर हा अण्णा आता तशा अर्थाने काय म्हणूया अधू झालेला, पण तरीसुद्धा त्याच्या श्वासामध्ये कबड्डी असलेला, अस्सल मातीतला, गावाकडचा असा हा कोच आहे. मुळात जसं मी म्हणालो की एक ऑथर बॅक खणखणीत कॅरेक्टर स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं आहे. ही पोरं यांच्याबरोबर काम करायला मजा आली, कारण की ही खतरनाक आहेत सगळी, भयानक आहेत आणि अशी वेचून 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 अशी 7 पोरं मंगेशने निवडलेली आहेत आणि त्यांची आणि स्वतः मंगेशची एक खूप पॉझिटिव्ह केमिस्ट्री वर्क झाली होती, जी चित्रपटामध्ये आपल्याला दिसून येईल. आणि एक सुखद एक्सपिरियन्स होता, एक फॅन्टॅस्टिक एक्सपिरियन्स होता. एक वेगळी व्यक्तिरेखा पुन्हा एकदा या निमित्ताने करायला मिळाली, याचा एक कलाकार म्हणून आनंद या चित्रपटाने नक्कीच दिला. संजय आणि मी खूप जुने मित्र आहोत, अनेक वर्षे एकत्र काम करतोय. संजय कधी DOP म्हणून असेल, कधी डिरेक्टर म्हणून असेल, पण ह्या चित्रपटात पहिल्यांदाच तो ॲक्टर म्हणून, सहकलाकार म्हणून माझ्याबरोबर काम करणार होता. तर तो एक्सपिरियन्स पण खूप इंटरेस्टिंग होता, कारण की अशी संधीच आम्हाला आत्तापर्यंत कधी मिळालेली नव्हती. आणि Sanjay Jadhav हा माणूस असा आहे की त्याच्या श्वासाचाच सिनेमा आहे. 24/7 तो फक्त सिनेमाच जगत असतो. फक्त यावेळेला तो वेगळ्या भूमिकेमध्ये होता. त्याच्या या नवीन भूमिकेचा मला वेगळ्या अर्थाने त्रास झाला, कारण की ते प्रचंड नखरे करायचा तो. <clears throat> भूमिकेचा अभ्यास म्हणून मग त्याच्या शूची लेस व्यवस्थित लागली आहे की नाही, जर्किन त्याचं व्यवस्थित आहे की नाही, त्याची चेन मध्यापर्यंतच आहे का, एवढे हाफ ओपनच पाहिजे तेवढीच करेक्ट लागली की नाही, त्याचा गॉगल करेक्ट आहे की नाही, त्याच्यानंतर त्याचा च्युइंगम त्याच्या तोंडात व्यवस्थित आहे की नाही. तर ह्या छोट्या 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 त्याच्या वर्किंगचा एक सहकलाकार म्हणून मला एवढा मनस्ताप झाला आणि मला त्याचा या गोष्टींचा मनस्ताप होतोय म्हणून तो मला जास्तीत जास्त मनस्ताप कसा होईल याचा जाणीवपूर्वक प्रयत्न पण त्याने केला. पण जोक्स अपार्ट, ओव्हरऑल मजा आली काम करायला. एका तुमच्या इंडस्ट्रीतल्या खूप जवळच्या मित्राबरोबर एक 25-30 दिवस या निमित्ताने तुम्हाला घालवायला मिळतात, एक चांगल्या चित्रपटाच्या निमित्ताने काम करायला एकत्र मिळतं. हा एक सुखद एक्सपिरियन्स असतो आणि मजा आली आणि संजयने अप्रतिम काम केलं आहे. प्रेक्षकांना मी हे सांगेन की एक चांगली कलाकृती थिएटरमध्ये जाऊन बघायची असेल, तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी घ्यायची असेल, स्पोर्ट्समॅन स्पिरिटबद्दल खऱ्या अर्थाने एक चांगली कलाकृती बघायची असेल आणि जसं म्हणालो की खूप एनर्जी, खूप पॉझिटिव्हिटी कलाकृती बघितल्यानंतर घरी घेऊन जायची असेल तर प्लीज don't miss, चुकवू नका Sur Sapata थिएटरमध्ये.